मुंबईतील 6 मतदारसंघामध्ये सोमवारी मतदान पार पडणार आहे. मतदानासाठी मुंबई प्रशासन सज्ज झालेलं आहे. मतदान केंद्रावर मतदानासाठी लागणाऱ्या साहित्याचं वाटप आता करण्यात येत आहे. उद्या शेवटचा महाराष्ट्रामधील टप्पा पार पडतोय मतदानाचा. 13 मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे आणि त्यासाठी संपूर्ण प्रशासन आता सज्ज झालेलं आहे. साहित्यांचं वाटप आता करण्यात येत आहे. मुंबईमधल्या 6 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील एकूण 13 मतदारसंघामध्ये हे मतदान होत आहे. त्यापैकी मुंबईतल्या 6 मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे आणि त्यासाठी साहित्याचं वाटप देखील करण्यात येत आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती हे साहित्य आता पोहोचत आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त इथे ठेवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व प्रशासन आता सज्ज झालंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबईतील 6 मतदारसंघामध्ये उद्या मतदान पार पडते, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर उद्या 2024 लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि उद्या शेवटचा टप्पा आहे. उद्या शेवटच्या 5व्या टप्प्यातील मतदान होणार आहे आणि मुंबईतील 6 जागा यावरती मतदान होणार आहे आणि यासाठी आपण बघितलं तर निवडणूक आयोग पूर्णपणे सज्ज झालेला आहे.
जी
आता आपण दादर येथील बालमोहन विद्यालयामध्ये आहे. आपण बघू शकता ही पूर्ण शाळा ही मतदान केंद्र आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं जे आहे ते केंद्राचे सर्व या ठिकाणी लावले जात आहे. तसेच आपण बघितलं हा या मतदान केंद्रामध्ये हे उद्या मतदान होणार आहे आणि सर्व स्टिकर हे लावण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता इकडे मतदान केंद्रात जाण्याचा हे सर्व स्टिकर या ठिकाणी मतदान लावण्यात आलेले आहे. तसंच जे बूथ प्रमुख आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि ते त्यांचं काम देखील करत आहेत आणि आपण बघितलं ते मतदान कक्ष ते देखील या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे निवडणूक आयोगाकडनं जे बॅलेट मशीन आणि कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट पाठवण्यात आलेलं ते आता मतदान केंद्रावरती पोहोचलेलं आहे आणि उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. आपल्याबरोबर निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, काय सांगाल, उद्या मतदान होणार आहे आणि या कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे?
आपली जवळपास सर्व जी पूर्वतयारी असते ती सर्व झालेली आहे. सर्व बूथवर आपले जे पण व्हीव्हीपॅट असो, कंट्रोल युनिट असो आणि बॅलेट युनिट असो, सर्व पोहोचले जातात. म्हणजे काही त्याचा काही प्रॉब्लेम आहे आणि बाकीची तयारी पण सर्व अधिकारी पण आपले सर्व वर्ग उपस्थित आहेत आणि सर्व व्यवस्थित झाले.
उद्या किती वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त कसा आहे?
आपला सकाळी 7 वाजता वोटिंगला स्टार्ट.
हा, पोलीस बंदोबस्त पण पूर्ण आहे. शिवाजी पार्कचं पोलीस स्टेशन पूर्ण आपल्या ताब्यात आहे. प्रत्येक पोलीस ऑफिसर एक एक अधिकारी त्यांनी दिलेला आहे. परत बाकी जे गेटवर लागणार सकाळी ते पण ते अधिकारी देणार आहेत.
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी आपण बघितलं जी ईव्हीएम मशीन आहे, व्हीव्हीपॅट आणि तसंच कंट्रोल युनिट आहे, तसंच अधिक अधिक जे साहित्य आहे ते या ठिकाणी पोहोचलेलं आहे, तसेच स्टिकर देखील या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि त्यांचं काम आता हे सुरू झालेलं आहे. आणि आपण बघू शकता की उद्या मतदानाला सुरुवात होणार आहे. सकाळी 7 वाजता हे मतदानाला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी निवडणूक आयोगाकडून तयारी सुरू झाली आहे.
जी
तसंच आपण बघितलं तर पोलीस यंत्रणा देखील मुंबईची सज्ज झालेली आहे. पोलीस यंत्रणा देखील जी केंद्र त्याच्या बाहेर उभे करण्यात आलेली आहे. तसंच मुंबईमध्ये जागोजागी पोलीस यंत्रणा ही पूर्णपणे सज्ज झालेली आहे. तसंच आपण बघितलं तर संपूर्ण जे मतदार येणार आहेत त्यांच्यासाठी देखील गरमी उष्णता वाढल्यामुळे पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच डॉक्टरांची देखील व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी ही पूर्णपणे करण्यात आलेली आहे. कुठेही कोणाला कोणताही त्रास होऊ नये यासाठी ही पूर्ण व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण मतदानाला जो उद्यापासून सकाळी 7 वाजता सुरुवात होणार आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. संपूर्ण प्रशासन व्यवस्थाही सज्ज झालेली आहे. राज्य.